मित्रांनो रत्नाकर औसेकरनी कल्पना केली की ऍडव्होकेट उज्ज्वल निकमांच्या स्वप्नात संतोष देशमुख आला तर काय म्हणेल सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी ऑनलाइन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस नमस्कार, नमस्कार निकम साहेब आवा निकम साहेब खूप चांगलं वाटलं बर का निकम साहेब तुम्ही माझी केस हातामध्ये मा घेतली निकम साहेब बर बिडा लाल तो म्हण गरमी सध्या हो तुम्ही एवढ्याच्या गरमीत आलो माझ्यासाठी हा पण खरं बोल निकम साहेब मायच्या बोलत आमच्या मस्त जोकरांचा करांचा विश्वास फक्त तुमच्यावर कसा आला बघा आम्ही रोज की निकमां उज्ज्वल निकमांच आम्हाला पाठबळ द्या उज्ज्वल निकमच वकील जो मला रोज म्हणायचं माझा भाऊ संतोष देशमुख भी रोज द्वसरा घेतला तुमचा उज्ज्वल निकमच पाहिजे उज्ज्वल निकमच वकील पाहिजेत आम्हाला निकम साहेब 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 पण तुम्ही असं घाटायला आलो थेल अस तर लय वाढ वाटलं आलो मला न्याय द्यायला निकम साहेब या लोकांनी मला लय छेडू छेडू मारले निकम साहेब काय सांगू निकम साहेब माझे हाल हाल करून मारलो हे निकम साहेब हे माणस नव हे राक्षस आहेत राक्षस राक्षस आहेत राक्षस निकम साहेब निकम साहेब साहेब सुदर्शन खुलेच्या हातामध्ये एक खात्या कृष्ण आंजेच्या हातामध्ये खात्यादारच्या हातामध्ये एक खात्या काय सांगू तुम्हाला प्रत्येकाच्या हात्यामध्ये एक खात्या प्रत्येक जण मारला मार लाल मार लाल कोण पैप न मारला कोण वायर न मार कोण कुत्ती न मार लाग न कपड काढू काढू मला या लोकांनी निकम साहेब माझी केस माझ्या छातीवर दना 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 बुक्या घातल्या निकम साहेब दोनशे ते अडीचशे वार माझ्या अंगावर यांनी दोन तासात की यांनी कमसाहेिक मारू तर लागलेच होते हो पण हिनी त्याच फोटो बी काढलं व्हिडिओ बी काढलं हा बरोबर आहे ना हा कारण ह्यांना आहे ना हे फोटो आता दाखविले की आपली दहशत बसती म्हणजे पुन्हा कुणी खंडरी मागण्याचा आपल्याला दारिश करून हा म्हणजे आपल्या खंडणी मागायच्या मध्ये कुणी आडवाईने वाटते त्यांना हा निकम साहेब खरं सांगू मी आम मजोकरांसाठी लढलो मसा विकासा आपण बघितलं मी आम पंधरा वर्ष पंधरा वर्ष मसाजोकरांचं स्वप्न बघितलं विकासाच मला वाटलं आवादा कंपनी आली तीस एकर जमीन करांची त्या लोकांनी घेतली किरायनं घेतली भाड्यानं घेतली आणि वचन दिलं जो म्या साहेब म्या लाय त्यांनी वचन दिलं ज्याची ज्याच्या जमिनी घेतल्या प्रत्येकाच्या घरामधल्या एकाला नोकरी देऊ आणि पन्नास हजार रुपये वर्षाला देऊ लाईक वर वाटलं म्हणून म्या त्यांना सगळ्यांना एन ओ सी सर्टिफिकेट देण्याचं काम केलं सरपंच पण माझी तळमळ मा गावातल्या लेकरांना ले ले कान मिळावं हो। गावच्या तरुणांना कान मिळावं अस हो। आपल्या मजोकचा इकाच व्हावा आपलं मत सजोग मोठं व्हावं हो। काय सांग आणि म्या गेलो बघा मला त्या वाचमनचा फोन आला मला कसं बी करा सरपंच मला वाचवा म्या गेलो भांडणस पाडवायला म्हणलं नका मारू वाचबल ला वा का मारल म्हण तुमचं भांडण त्या आवाज कंपनीशी पण नका असं करून कंपनी नका बंद पाडू मस्त कोणचा घास काढू नका म्हणून बांडण स्वाडवायला निकम साहेब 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 तेच मला बोललो तेच मला बोललो या वार मी कराड मुख्य सूत्रधार म्हणून तुम्ही सांगल पण निकम साहेब अहो आमचं एकच तुम्हाला ह्याची हे करण वाल्मीकरण तर लाला कुणासाठी माग ला याचा शोध घ्या हा तुम्ही आठ तारखेपासून सिनेमा सुरू केला माझ्या मारण्याचा तो जरा आधी जावं हा आधी ज्या दोन मिटिंगा झाल्या कुणाच्या बंगल्यावर झाल्या कोण कोण तिथे उपस्थित होत मग ही मीटिंग का फिक्स केली मग पुन्हा मला मारायचा कट का केला आणि मला सांगा ये कराड एवढा पैसा गोळा करून घेणार तरी कुणाला होता त्याचा शोध घेतला पाहिजे आताच सगळ्यांनी सा सांगितलं की वाल्मिक कराड या गुन्हेगारांना गाईड करत बरोबर मला बी पटलं की वाल्मिकरण पण सांगत होता असं करा तसं करा तसं करा असं करा पण वाल्मिकरण कोण गाईड करत होते हा हा प्रश्न बघा समजा तेरा करोड महाराष्ट्राच्या लोकांना पण आणि आता निकम साहेब तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा हा कि तुम्ही याच्या मुळाला जाता तुम्ही याच्या मुळाला जाता आणि आम्हाला पूर्णपणे पुर्न खाते आका छोटा का मोठा का कोणती आका आता नवीनच अजून एक जण आलाय म्हणून कोण सुगुदीव करा पाय पाय आवडलं ये गवा हे यांच कणी एवढ स्वरूप खंजून काढलं ना लई निकम साहेब माहिती खरं बोलू का मनातलं बोलू का तुम्ही काय करा हे जे सह आरोपी म्हणून नाव दिले यांना सह आरोपी करा हो महाराष्ट्र डोक्यावर गेली तुम्हाला महाराष्ट्र हो आम्हाला माहिती आहे तुम्ही भाजपकडून खासदारकी लढवली आता युतीच सरकार रे त्या युतीच्या सरकार मध्ये मंत्री होते आता तुम्ही जर मला सांगा भाजपचे म्हणून निवडणूक मध्ये लढवली तुम्ही माझी केस घेतली ना राव केवढं मोठं भूषण आहे तुमचं सगळं अख्खा महाराष्ट्र तुमचं कौतुक करू लागले ही निकम साहेबाला मानलं पाहिजे आता बघा निकम साहेब आमचा विश्वास तुमच्यावर कशामुळे आहे माहिती तुम्ही एवढ्या मोठ्या केसेस लढल्या तुम्ही बड्या बड्या ना फासावर चढवलं बरोबर आहे का नाही मग आता मला काय वाटतंय निकम साहेब हिच्यातले सह आरोपी सोडायचे नाही या वाल्मिक कराला मदत कोणी कोणी केली या कुठं कुठं या, वाल या वाल भाल पैसा, पैसा कोणी को हा वाड गुजरात कडे काय गेला इकडं काय गेला नाशिक कडे गेला काय गेला काय काय कुठं कुठं नाही फिरला पुण्यात काय फिरला मला सांगा हे कुठं कुठं फिरले याच्या मागे ह्याला कोणी कोणी पु मदत केली याला गाडीतून कोणी नेऊन पोचवलं त्या ऑफिसला याला सगळी सरभरे कोणी केली याला कोणी दिलं याला पलंग कोणी दिलं याला मदत कोणी केली या तुम्ही सह आरोपी करा माझे हात जोडून कळकळीची कल विनंती आहे तुम्हाला निकम साहेब खरंच सांग माझे हात जोडून विनंती तुम्हाला यांना काही बी करून एकदा सह आरोपी केलं ना या सह आरोपींना कोण गाईड करत होत आलं का लक्ष सह आरोपी आहेत अहो मला सांगा यांना सूचना देणार कोण यांना पाठबळ देणार कोण यांना सरबराय लावणार कोण वाल मी सरंडर होणार म्हणलं की परळी बिडा मधून पाचशे गाड्या कशा आल्या पुण्यामध्ये मला सांगा हे सगळं ठरवून झालेलं आहे आणि काय बघा त्याचं आहे मानलो पाहिजे राव तो न बघा व्हिडिओ काय टाकला अटक करो निकम साहेब यंत्रणा लई खिडली यंत्रणा सगट उपटून टाका आमचं चा तुमच्यावर लय निकम साहेब मी तुम्हाला वारंवार सांगतो तुम्ही स आरोपीला सोडू नका तुम्ही स आरोपीला जर एकदा घेतले ताब्यामध्ये स आरोपी कसे पोपटने बोलायला लागतील बघा कि त्यांना कोण गाईड करत होत त्यांना कस कसद पुरवली त्यांना कस कस वाचवायचा प्रयत्न झाला पण निकम साहेब खरंच तुम्हाला सगळ्यांना फाशी द्यायची का हो काही लोकांना सोडायचं खर खरं माहिती आले तुम्हाला माझ्या माझ्या गळ्याची शपथ सांगा तुम्ही मुख्य सूत्र तारा धरणार आहो का नाही तुम्हाला धरायलाच पाहिजे तुम्ही ह्याच्या मुळाला जायला की खंडणी कुणासाठी याच मूळ खंडनी आहे आणि माझा लढा खंडणीच्या विरोधात होता म्या म्हणलं तर खंडणी मागू नका रे लेकरांना हाताला काम मिळू द्या कंपनी चलू द्या माझं मस्सा मोठं मा होऊ द्या ही माझी तळमळ ही माझी तळमळ काय सांगा आज माझं लेकर उघड पडलं माझ्या लेकराची परीक्षा या वैभवीची परीक्षा कस तिनं पेपर दिला असेल निकम साहेब सांगा तिच्यावर किती टेन्शन असेल मला सांगा माझ्या बाईकवर किती टेन्शन असेल माझ्या आईवर किती टेन्शन असेल माझ्या भावावर किती टेन्शन असेल माझ्या गावावर किती टेन्शन असेल बघितलं की तुम्ही निकम साहेब अहो या सगळ्यांनी रंगपंचमी साजरी केली आणि माझ्या अजून सजोग मध्ये कोणता सण साजरा झाला नाही मग लोकांनी ठरविले जो पर्यंत उज्ज्वल निकम साहेब या सगळ्यांना पासावर चढवत नाही तो पर्यंत सण साजरा करायचा नाही अहो ह्या मी कमवलं आयुष्यामध्ये तुम्ही म्हणता पंधरा वर्ष सरपंच राहून काय कमील असतो संतोष तर मी काय कमी बर का, का, का निकम साहेब हेच कमवले अहो कोण पैसा सोबत नेणार नाही सगळ्यांना इथं सगळं सगळं सोडून जायचंय मोठ्या आकाला इथं सोडून जायचंय छोट्या आकाला इथं सोडून जाते जाताना पोरव लंगूट ठेवत नाही डोंगरावर हा या कशाला पुरत बोलू तुम्हाला खरंच नाही ठेवत हा आहो हे समाजाचे रीतच आहे आपल्या जीवनाचा मंत्रच आहे आयुष्यभर मरमर करायचं कमवायचं ठेवायचं आणि पोरव अंगावरची चड्डी काढून हा बस जा म्हणते जानागड मध्ये तुम्हाला खरंच असंच आहे सगळं तुम्ही या निकम साहेब मला तुम्हाला स्वप्न येऊन बोलावं वाटाय मी रोज विचार करून तो जावं का ग जावं कन ग मग काल बाळासाहेब ठाकरेचा विचार घेतलो काल मी लसरा देशमुखाचा विचार घेतलो विलास लसरा देशमुख म्हणजे जा जाऊन बोल उज्वन निकम आर आर पाटलाची राय घेतली त्याने म्हणले जा जाऊन भेट उज्वन निकम साहेबाला मग मी म्हणलं तुम्हाला भेटायचं कसं भेटायचं कसं भेटायचं कसं मग मी ठरवलं चला म्हणलं आता स्वप्नात जाऊन भेटू मग मी असं शेकरला म्हणलं मला स्वप्नात पाचवी बोललं त्यांच्याकडे मी बोलतो त्यांना हा म्हणून त्यांनी हे व्हिडिओ करतो बघा ते बर का निकम साहेब कि मला ज्यांनी हाल हाल करून मारलं ना त्यांना कडक शासन झालं पाहिजे कोणी बी सुटता कामा नाही निकम साहेब आता तुमच्या आयुष्यातली तुम्ही अनेक केसेस लागले पण ही केस ही केस तुम्ही जर चांगली लढली आणि ह्याच्यात जर तुम्ही मुख्य सूत्रधारापर्यंत पोचलो ह्याच्यात जर तुम्ही खऱ्या आकापला फाशी देण्यापर्यंत पोचलो तर हे महाराष्ट्राची तेरा करोड जनता तुमच्यावर फुलं उदळ फुल तुम्हाला देवा समज पण तुम्हाला राजकारणाच खासदार बिजासारख्या हलक्या जागेवर जायची काय गरज आहे तुम्ही लय मोठी हाव हे आमदार खासदार मंत्री यांचे भ्रष्टाचार जर बाहेर काढले ना निकम साहेब कशा गट्टर गंगा तुम्ही जाऊच नका माझं तर मत हे राजकारणाची लय गट्टर गंगा आहे अहो इथं बघा सत्तेमधून संपत्ती संपत्ती मधून पुन्हा सत्ता त्याच्यासाठी खंडणी आणि खंडनी या खंडनी खराना अद्दल घालवा माझं तुम्हाला एक एकच सांगणे मुळाशी जावा सह आरोपी सोडू नका एक एक सह आरोपी धरा आणि प्रत्येकाचे फोन कर रेकॉर्ड ठेवा प्रत्येकाचा सिडल्या काढा की यांना कोण कोण बोलत होतो यांना फोन गाईड करत होतो बरोबर हा माझ तुम्हाला हात जुडून पुन्हा पुन्हा सांगणे निकम साहेब का साहेब नाही बर का आणि तुम्ही बघा बिलकुल तुम्ही डिस्टर्ब होऊ नका तुम्ही लढताव मला माहिती काय त्या बॅटिंग केली तुम्ही बॉल मध्ये सहा मारले आउटच आता बघा मला पण खात्री हे सगळे फासावर जाणार फक्त एकच भीती आहे ह्याच्यातले जे मुख्य सूत्रधार आहेत ते सुट्ट कामा हा बर का खरं सांगतो मी आज तुम्हाला पुन्हा पुन्हा पाया पुढे पुढे सांगलो उज्वल निकम साहेब ही काही बी करा माझ्या मस्सा न्याय द्या माझ्या संत परिवाराला न्याय द्या माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना न्याय द्या आणि सगळ्यांना न्याय द्या एवढं तुम्हाला कळकळीन स्वप्नात येऊ यू यू येऊ मी आज तुम्हाला सांगलो निकम साहेब मला माहिती ना तुम्हाला एवढं ऐकायला येईल की नाही आता कसे माहिती का मला असं बोलायला येपनात यावं तू मला बोलावं पोटातलं बोलायचं होत ना मग पोटातलं बोलायला आणि तुम्हाला खरं सांगू हे बीड मध्ये लई दहशत आहे या बीड मध्ये लई गुंडगिरी आहे ही सगळी खणू काढण्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी अमित शाह साहेबांनी नरेंद्र मोदी साहेबांनी नेमले हा सार्थ करा तुमच्या हाताला आता काय सगळं तुमच्याच हाताने आवाजाचा बादशहा रत्नाकर अवसेकर यांच्या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल